johar सर्वांना. मी कीर्ती निलेश वरठा, आदिवासी एकता परिषदेचे राष्ट्रीय महिला अध्यक्ष आणि आपली जी मोहीम आहे आदिवासी धवलेरी सवासीन पंच व्यवस्था बचाव अभियान, आणि आज अभियानाचा हा एक भाग आहे आणि आज आपण आलेलो आहे रायतली गावामध्ये आणि आज आपल्यासोबत आहे आदिवासी कष्टकरी संघटनाचे आप मधुबाई धोडी आणि आदिवासी कष्टकरी संघटना गेल्या तीस वर्षापासून त्या जल जंगल जमिनीच्या जे कष्टकरी संघटना लढा लढत आहे त्याच्यामध्ये ते ग्राउंड लेवलवर म्हणजे ग्रास ग्रासरूट लेवलवर ते काम करत आहे. आणि अशा मधुबाई सोबत आज आपल्या जे धवलेरी महिला आहे आणि धवलेरी महिला आणि मधुबाई यांच्या आज आपण संवाद आज ऐकणार आहे. आणि मधुबाई हे आपण सर्व त्यांना माहिती आहे की कश कशा प्रकारे महिला आहेत आणि महिला हे महिलांसोबत काम करतात आणि त्यांचा लढा आम्ही बघतोय आणि जल जंगल जमीनसोबत संस्कृती कशी वाचली पाहिजे त्यासाठी पण ते लढत आहे. आणि आज आदिवासी संस्कृती पालघर जिल्ह्याची जी आपली युनिकनेस आहे, धवलेरी विधवा महिला असतात आणि त्यांच्या हातून लग्न लावतात, तर ही एक मोठी गोष्ट आहे. आणि त्यासाठी आपली जी संस्कृती आहे ते वाचवण्याची जी मोहीम आहे त्याच्यामध्ये मधुबाई आणि धवलेरी ह्यांच्या आज आपण संवाद ऐकूया. तर johar मधुताई आणि धवलेरी महिला, तुम्हाला सर्वांना johar.
Johar. माझी ओळख कीर्तिताईंनी दिली आणि तुम्ही बरेच वर्षापासून मला ओळखतात. मी मधुबाई धोडी, कष्टकरी संघटनेचे कार्यकर्ती आणि खूप वर्षापासून आपली ओळख आहे.
हा हा ओळख आहे.
आणि आज जसं सांगितलं का कीर्तिताईंनी सांगितलं तसं धवलेरी आणि सवासीन आणि पंच बचावचा जो कार्यक्रम आहे तो फार महत्त्वाचा कार्यक्रम आहे.
हा
कारण आपल्या इथं आजकाल लग्नामध्ये लग्न लावा कोणा बामण आणत ना, तर ते बामण आणत तर कसा वाटा आपल्याला
हा नाही बेस
बेस नाही वाटत.
बेस नाही वाट ना.
बेस नाही वाटत नाही.
जी धवलेरी आहे ती आपली फार जुन्यापासून आहे ना, आपले बापदादापासून धवलेरी आपले बापदादाचा लगीन लावेल त्या धवलेरीने ना.
ती ती खरी जुन्यापासून तर ते लगीन लावा घडीभर बामण ना धवलेरीचं मांडवाच्या दिवशी देव करा काय असा आखा करा
हम्म पण मी सांग काय फार फार कैशी म्हणजे बापदादापासून धवलेरी आहे ना, तर ती धवलेरी टिकली पाहिजे.
धवलेरी आहे.
कारण धवलेरी फार चांगले चांगलं शब्द आपले बापदादाचं, ते आपल्या गावाचा देव, आपल्या शिवचा देव, आपलं घरकुलाचा देव, आपल्या सौरी, आपल्या हिमाय, ते सर्व नावा घेईन घेईन ती धवलेरी गाणं गाय ना
हा शब्द हा देव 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 हिमाय
हा
लगीन लावाया,
गा हा
हा
तर
लगीन लावा लावा घ्या लागत ना
नाव घ्या लागत ना. आणि धवलेरी लगीन लावाया किमान मांडवाची दी पासून जाय ना
मांडवाच्या दिवशी.
हा सकाळची मांडवापासून ते.
मांडवा सकाळशी
सकाळशी ना.
हा
हा
आणि गाणं सांगून सांगून तिसऱ्या दिवशी काय
हा तिसऱ्या
तिसऱ्या
लगीन
हा तिसऱ्या दिवशी
दिवशी बाशिंगा बाशिंगा सोडत तिसऱ्या
नवरा अंगलो जतावर
बासिंगा सोडत ते वरही ती
दिवशी ना
हम्म
धबधरी गाणं सांगल्याशिवाय ते आम्हाला बासिंग नाही सोडता येई
बाशिंगा सोडवत नाही.
बाशिंग
ना, ते
सोडता ये.
नाही सोडता येत.
नवऱ्यावर पाणी नाही ओतता येई.
हा
उचानी पाडे तोडल्यात म्हणजे पाणी ओतायचा.
ती जोडल्या त्याच्या गाणं पडल तोडल्या त्याच्यावर पाणी ओताय
ती गाणं पडला काय मग आम्ही नवरीवर जिरा
अच्छा.
पाणी ओतायचा, खर्चाने पाडे ना ती.
बिरा करतो का मग होते होते पाणी पाड मी.
हम्म.
हम्म.
मग
हं.
ती देवाची नावा घेऊन ती
ती
देवाची नाव घेईन
हम्म.
थोडा थोडा पाणी टाक.
ना. थोडा थोडा.
पाणी टाक ना.
हं.
बांभण आणला तो घडीभर अर्धे तासात
हा हा.
लगीन लावला काय चलो.
लगीन लावला का चाल मांड, पैसे घेईन ना त्याचा काय घ्यायचा ते घेईन ना.
चाल मांड पैसे घेईन ना. हा.
आणि दुसरा काय, अ, हे लगीन लावा बांभण आणला तर जी आपली आदिवासीची परंपरा आहे ती नाही सभ ना.
मग काय
नाही शकत.
नाही सब.
आपली आदिवासीची परंपरा काय आहे, गावकरी येत बसत, मग सवासीन ये चौक लिह, मग कणा काढ, कणा काढ ना आपली सांगू,
हं बसत चौकली है.
हा, ते नाही काढत.
हा नका.
ते ना तो.
पिठाचा कणा काढ, ती रीत रिवाज आहे ती बचवली पाहिजे.
हा. ती बसवली पाहिजे.
ती बचावली पाहिजे.
नाही तर येणाऱ्या काही कालानंतर जर ती आपली सवासीन आणि धवलेरीची जी परंपरा आहे, जी गाण्याचा सांगा, जे लिहिण्याचा सांगा, ती जर बचली नाही तर ते आदिवासी नाही असं समजा.
हं. हा. बसली नाही.
नाही असे
हा.
आणि बाकीच्या लोकांना पाहिजे आदिवासीला
समजते ते.
पाहिजे पाहिजे.
खतम करा, तर आपल्याला तो बांभण नको पाहिजे.
नको पाहिजे.
आपल्या आदिवासीच्या परंपरेने सवासींनी चौक काढला पाहिजे, धवलेरीनी गाणं गायला पाहिजे.
हम्म.
ते नुसता गाणं नाही ना, ते
पाहिजे. हा नाही.
नुसता नाही ती दे
गाण्याला काहीतरी अर्थ आहे ना.
अर्थाला आहे ना.
ती देवाची नावा घेतल्याशिवाय ती गाणं नाही चालत.
हम्म. तर आणि चौक पण काढताना ते नुसतं असं असं नाही काढत,
नाही चालत.
नाही चालत.
हा नाही.
ती काहीतरी आहे ना अर्थ,
ते ना हा.
आहे आहे.
ती खरा तर आपला जो समाज लिहून ठेव.
ती रेग ओढायची तर ती वडिलांपाशी म्हणजे रेघापतीची ती रेग
हा.
हा
ओढायची. तर
हा.
बरोबर.
त्याला ती रेग ओढली काय तर ती ताळी नाही तर ते नाही तर काहीतरी धार टाकला पाहिजे. याचा उखेर आला काय कसा पण लिहिलं ना चाल माझ्या दिशा सांगते.
दिशा सांग बेस. हम्म.
ना आम्ही पहिल्या होते शिंदोघी आखा कुडावर चौक काढू.
तर तो चांगला होता ना.
ना.
आखा पोरांचे पसंत नाही पण तोच खरा तर चौक होता.
आपण हिमालय पर्वतला जाधेल तै मी लिहेल ना तो तै लिहेल
हा,
तुला तर लिहतच ना.
अख्खा.
हम्म.
पहिला धवलेरीचा सांग ना ता हाव.
हम्म, ते बायका रहत ना गावात ते
हा
हम्म.
सांगायचे ते पुरा.
झाले मग असं.
ते मंगा सांगते. ते पहिला तर अख्खा कुडावर चौक काढायचा, ती पालगट काढायची.
हम्म.
बरोबर.
हं.
अं, सकुबाई, तू धवलेरीचा काम कर कोडीक वर्षा झाली, कैसी कर तू?
हम्म. कशी माझा बाप गेल्यावर तांसी करा माझं कणग झाले.
आई
आई गेले चाळीस एक वर्ष जास्ती झाले.
झाली चाळीस वर्ष लागत.
जास्ती झाले.
हम्म.
अच्छा. आणि तू शिकली कोणाकडशी हे गाया धवलेरीचा गाणं?
शिकली आई आई कशी.
आईकडशी.
हं.
आता तुझ्याकडशी कोणी शिकत आहे काय?
माझी कशी माझी हारीची. <laughs> तिला येईल.
तिला ये आता तुझं गाणं
पुरा नाही अजून म्हणजे अशी सांगते ना तोळा येई, पण मलाच नाही येत आहे असं सांग.
रहत नाही सांगा आहे.
पुराणा आहे अजून ये हम्म.
हा, खात नाही असं तोळा पुरा.
हा.
ना लोका विडा दिया येत तर कडक विडा देत पहिले सुरुवातीला
शंभर रुपये.
शंभर रुपये.
शंभर रुपये
हा.
दारू एक बाटली नाही तर थंडा
एक बाटली दारू ना शंभर रुपये.
बाटली दारू धार धार टाका पाहिजे दिवले दिवल्याला मग दारू नाही पेत मग बीजा थंड आणत.
हम्म. थंडा बडा तो जाणत. हम्म.
अच्छा.
हम्म.
ना मग लग्नाचा पूर्ण केल्यानंतर तुम्हाला धवलेरणीला कडक पैसे देत?
नवऱ्याचं आता बीजेट जाऊ तर साडेतीन हजार म्हणजे घेत.
साडेतीन हजार नवऱ्याचं घेऊ ना नवरीचं दोन हजार घेऊ.
दोन हजार.
अच्छा, नवऱ्याचं जास्ती,
हं.
हम्म.
नवऱ्याचं
म्हणजे नवऱ्याला जास्ती गाणं सांगा काय?
नवऱ्याचा लगीन लावायचा ना.
त्याचा लगीन
नवऱ्याचा तीन दिवस आहेत ना नवऱ्याचे.
अच्छा
शिंगा सोडायची, आखी रीत
हा.
अच्छा.
करायची ना शेवटवर हे शिऱ्या बिऱ्या चढवायच्या, देवरायचे चावून खाऊन दिवस का करा लागला.
बासिंगा सोळाची अखेरी शेवटवर करायची. शिव्या चढवायचे देवरायचे ना लगीन लावा तर टाइम फार लागे. धरतरे पायशी आता लगीन लावत.
ना समजा आता तुम्ही बा बाकीचे गावात ऐका ना, काय धवलेरीला विडा नाही देत ना धवलेऱ्या नाही बोलवत,
हम्म.
नाही बरोबर.
तर समजा तुम्हाला नाही बोलवला तर कसं वाटत?
ते कसं वाटेल नाही बोलावला तर काय मग नाही ते.
कसं वाटून
पण वाट असं आठवल ना, अडीच हजार
टाकलं
म्हणजे आदिवासीच होतो तर धवलेऱ्याच करतात तर म्हणजे बेस असा.
रुपये मिळत होत बेस ना.
पण ते म्हणजे हं
हा, लगीन म्हणजे बेस सब है ना. बामणाला काय तो तर जाय ना धवलेरी होत.
विधी म्हणजे रीत नाही कर ना.
नवऱ्याला मांडवाचे ती गेली काय चौका चांगाना मांडवा चांगाना दिवल्या चांगाना ना मग नवऱ्याचे ती गणित लॉल लखन बांधत ती ती
हम्म.
ती ती गाणं सांगून
बांधायचा. हा,
नाका
बांधायचा.
ती बांधायचा तर ना तो बामण तो कुठं येईल तो तो नाही बांध ना.
बांधायचा, ओला दिवल्याचा गाणं सांगायचा. दिवला आणला, दिवला घडवून आणला ना काय मग ललखण्याचा सांगायचा. ललखणे सांगले का मग बीजी रीत करायची.
मग
नवऱ्याला बांधायचा, नवऱ्याला.
हा, तर मग समजा आता तुम्ही धवलेऱ्या हिंडत आहात ठीक ठिकाणात, या महिन्यात तर फार लग्न आहा ना, ठीक ठिकाणात हिंडा तर कामावर तर जावं नाही,
हा. नाही
कामाचं नाही जावं ते.
घरात तर तुम्ही आहात ना, ना तुम्हालाच बंद केला तर कसं वाटेल?
हा हा
राग येईल ना त्या बामणावर
राग येईल तो बामणवर,
बांधावर राग येईल तर
ना,
राग येईल तो.
राग येईल तो.
पण
कारण क्या राग येईल तर तो येईन ना, काय पण कर नाही,
हा,
तर बांभण तर एखाद लगीनच लावा आणखी काय तर
नुसता चाऊल असा असा करना जाय.
सवासनीला कना पण नाही भरून दे बामण.
धवलेरीच्या मांडवाच्या दिवशी पाहिजे ना.
हम्म.
बरोबर.
सवासनीला कना पण नाही भरून दे बामण.
हम्म.
आणि आपला जो आदिवासी समाज आहे, आपले मिटिंगीत पण सांगू ना का आपला आदिवासी समाज टिकला पाहिजे.
हम्म. सांगा
क्या टिकला पाहिजे?
टिकला पाहिजे.
तर कारण आपल्याला आदिवासी जसा जगला पाहिजे ना.
हम्म.
हा.
ना काय.
आता आता आजकालचे पोरा काय करत,
हम्म.
बाहेरचा जे आहे आखा बाहेरचा नांगून ते वागा लागत ना, तर तसा नाही, पण आपला आदिवासी समाज टिकला पाहिजे आणि टिकवला पाहिजे.
वागा लागेल.
ज्या रीतिरिवाज आहा, ज्या सवासनीच्या रीतिरिवाज आहा, धवलेरीच्या रीतिरिवाज आहा, जे भगत काही करत आहे, जे त्याचा पण काहीतरी कायदा आहे, जे पंच बसून कायदा करत आहा,
टिकवला पाहिजे. हा. त्याचा आहे. हा. त्याचा पण तर हम्म.
हम्म, तरच ते.
त्या अख्ख्या गोष्टी टिकल्या पाहिजेत. आणि आदिवासी म्हणून आदिवासी म्हणून तर टिकलाच पाहिजे.
टिकले पाहिजे. हा.
आणि आपण आखा मीटिंग मध्ये लोकांना सांगू का धवलेरी ही धवलेरीनीच लगीन लावला पाहिजे.
हा.
त्यात आपल्याला बांभण नको पाहिजे. जर आदिवासी समाज टिकवायचा आहे ना, आदिवासीपणा टिकवायचा आहे तर धवलेरीन आणि सवासनीनी लगीन लावला पाहिजे.
नको पाहिजे. हा हा
आणि आज आपल्या तरुण पिढीला आणि आपल्या समाजाला, आदिवासी समाजाला समजला पाहिजे काय आपला जो परंपरा आहे ती टिकली पाहिजे.
लावला पाहिजे. समजलं पाहिजे.
आणि सवासीन आणि धवलेऱ्या ही फार महत्वाची भूमिका बजावत, कारण तीही जर भूमिका बजावली नाही तर आपला लगीन जुने काळात लगीनच नाही होता ना, तर तसा ती टिकला पाहिजे.
टिकली पाहिजे. हा हा बजावली नाही ना काय.
जोहार, जिंदाबाद. आताच धवलेरीशी बोलताना असं ध्यानात आलं काय ते तीन दिवस सतत गाणं गाऊन तिला ते तीन हजार भेटतात. आणि दुसरी गोष्ट, धवलेरी ही खूप चांगल्या पद्धतीने गाणं गात असते आणि ती खूप मेहनत करते आणि तिला ते तीन हजार रुपये भेटतात. तशी सवासीन ती पण कुडावर चौक काढताना हल्दीचा, पिठाचा वेगवेगळ्या पद्धतीने ती चौक खूप चांगल्या पद्धतीने रंगवते, ती लिहिते खरं त्या चौकात, तिची गारहाणी लिहिते, देवचौक काढते. आणि असे जी आपल्या आदिवासींची परंपरा आहे ती टिकली पाहिजे. आणि त्याच्यासाठी असं एक माझं आव्हान आहे आपल्या आदिवासी समाजाला, काय आपलं हे लग्न लावताना, पोराचं पोरीचं लग्न लावताना सवासीन आणि धवलेरी त्या लग्नामध्ये पाहिजेच आणि ते लग्न तिन्हीच लावलं पाहिजे, कारण ती एक विधवा असते, तिच्याकडे तिच्या कुटुंबातला एक दिवा आणि तो दिवा घेऊन तिला एक मान आहे, आपल्या आदिवासी समाजामध्ये एक मोठा मान आहे, कारण ती दिवा धरते हातात आणि त्या दिव्याच्या आधारे ती गाणं गाते आणि लोक तिला गवसत जातात, म्हणजे शोधतात आणि ही धवलेरी आहे करून तिला खूप चांगल्या पद्धतीने मान भेटते. जसा सवासीन आणि जे धवलेरी विधवा असते तिला पण एक मोठे प्रकारचा मान असते, कारण आपला आदिवासी समाज हा खूप चांगला समाज आहे. आणि बाकीच्या समाजामध्ये असं आपण ऐकतो का विधवाले काही पण म्हणजे मान नाही, विधवा झाली काय तिचं काही चालत नाही कुटुंबात, घरात किंवा कोणत्याच गोष्टीला तिचं चालत नाही. पण आपल्या आदिवासी समाजामध्ये विधवेला पण मान आहे मोठा, म्हणजे खूप चांगल्या प्रकारे तिला मान आहे. आणि मी असं आव्हान करते का ही धवलेरीची जी परंपरा आहे, सुवासनीची जी परंपरा आहे ती टिकलीच पाहिजे आणि ती आपण टिकवली तर आपला आदिवासी समाज टिकेल. आणि मी आव्हान तर सर्वांनाच करते आणि सर्वांनी धवलेरीकडूच लग्न लावून घ्यायचं असं मी आव्हान करते.
जोहार. आणि आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघितले आहे की मधुबाई आणि धवलेरी यांचा संवाद आपण ऐकलेला आहे. आणि मी खरं तर इथे मधुबाई ताई ह्यांचे आभार मानणार नाही मिळत, कारण काय आम्ही एक समाज म्हणून इथे काम करतोय आणि ज्यांनी त्यांनी जे आव्हान केलंय ते खूप मोठं आव्हान इथे आहे आणि आम्ही सर्व मिळून हे जे आमचं काम आहे हे आमचं काम आहे, आमच्या समाजाचे आहे आणि हे आम्ही महिला आहे आणि आम्ही हे टिकवणार आहे आणि हे आम्ही प्रण घेतलेला आहे. तर हे जे धवलेरी सवासीन आणि पंचव्यवस्था जी आमची आहे ती आम्ही सर्व मिळून वाचवण्याचा प्रयत्न इथे करतोय आणि त्याच्या साथ आम्हाला तुमचा हवा आहे तेव्हा आम्ही हे कुठेतरी परिवर्तन आणू आणि आपली आदिवासी संस्कृती परंपरा वाचू, तेव्हा आपण आदिवासी म्हणून इथे टिकणार आहे आणि राहणार आहे. हे मधुबाई ताईने इथे आपल्याला सांगितलेलं आहे. तर चला मग सर्वांनी मिळून आपली संस्कृती जिवंत ठेवूया आणि लग्न असेल तर धवलेरीच्या हातूनच करून घेऊया. सर्वांना जोहार, जिंदाबाद.
जिंदाबाद.